टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
जय टायगर भाऊ.
जय टायगर.
भाऊ, आम्हाला नांदेडमध्ये एक हेल्प पाहिजे होती.
काय हेल्प पाहिजे ते?
आमचे जे वडील आहेत ना, त्यांना पॅरालिसिसचा आजार आहे बरं का.
बर.
तर आम्हाला त्यांना न्यायचं होतं दवाखान्यात
बर.
नांदेडमध्ये.
नाव का आपलं?
माझं नाव सुरेश ससाने.
सुरोज ससाने.
सुरेश ससाने, पुसदचा आहे मी, यवतमाळ पुसद.
सुरोज का सुजत?
सुरेश ससाने.
सुरेश ससाने का? बर. काय काम करता आपण?
हा दादा.
काय काम करतो मला तुम्ही?
मी अहमदनगरमध्ये वेटर काम करतो एका ठिकाणी, कर्जतमध्ये.
बर बर.
तर वडिलांना अचानकच असं म्हणजे हे झालं, त्यामुळे आता कळालं मला, तर मी आता घरी चाललो आहे. हॅलो.
बोला बोला, ऐकते मी.
घरी जाणार आहे म्हणलं मी आता, उद्या निघणार आहेत ना.
हां.
नेमकंच मला जस्ट फोन आलेला घरनं, तर मग पैसे होते जवळपास थोडे, तर मी म्हणजे 20-30 हजार रुपये आहेत जवळ. बाकी जर समजा तिथं काय ॲडजस्ट झालं तर करेन, नाही तर मग थोडीफार हेल्प जरा तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे कराल त्या आशेने मी तुम्हाला कॉल केलेला दादा.
हां हां हां.
तानाजी भाऊ ना आमचं लय क्लोज आहे, म्हणजे तानाजी, मी ज्या हॉटेलवरती कामाला आहे ना,
हां.
त्या हॉटेलवरती तानाजी भाऊ येऊन गेले बरेच वेळा. आमचे फोटो आहेत, वाटल्यास तुम्हाला मी फोटो पाठवतो बघा व्हॉट्सअपला.
बरं दादा, मी तुला विचारलो का मग?
काय दादा?
मी तुला विचारलो का मग?
नाही ना दादा.
मग तुला मी काय विचारतो, तू काय बोलतोय, त्याचा काय अर्थच नाही ना, बेअर्थ काढतोय तू.
नाही ना, नाही, ओळख सांगतो फक्त मी. फक्त कसं आहे, त्यांना जास्त काय म्हणजे आपण कॉन्टॅक्ट नाही करू शकलो, त्यामुळं तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट झालं.
हॅलो.
हां बोला ना दादा.
हॅलो.
हां दादा बोला की.
चालेल, मदत करतो मी, तसं काय नाही, पण तुम्ही दुसऱ्या गोष्टी काढायची गरज नाही ना दादा. हां.
सॉरी दादा.
माझं काम आहे निस्वार्थपणे मदत करायची, मी जात पात बघत नाही दादा, मी सगळ्यांनाच मदत करतो.
करा दादा, अपेक्षा केली तुमच्याकडनं म्हणून तुम्हाला कॉल केला मी.
मग तुम्ही तुम्ही काय तर अपेक्षाने मदत होईल म्हणूनच फोन केला ना, बरोबर?
हां दादा, हां.
मग असं का होतं दादा? तुमचं चुकतंय ना, मी काय माझं चुकू, तुमचं चुकतंय फोन, तुम्ही चुकीचं आहे, काय बोला तुम्हाला?
सॉरी दादा.
हां?
सॉरी.
काय हरकत नाही, चुकी होते माणसाकडून, मान्य करतो मी. काय विषय मला वडिलांचा?
तर वडिलांना पॅरालिसिस आहे आमच्या,
बर.
तर न्यायचं होतं नांदेडला, एक दवाखाना सांगितला एका जणाने, मग तिथं न्यायचं होतं. मग तिथं गेल्यावर समजा काय समजा विषय असला तर मग मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल दादा, 100% कॉन्टॅक्ट करेन तुम्हाला.
म्हणजे वडिलाला पॅरालिसिसचा विषय आहे का?
काय दादा?
वडिलाला पॅरालिसिसचा विषय आहे का म्हणून?
हां हां, पॅरालिसिस आहे वडिलांना आमच्या.
बर बर.
हां.
कधीपासून?
काय म्हणले?
कधीपासून?
आता ह्याच्या आधी आम्ही पहिल्यांदा एकदा इलाज केला आहे त्यांचा, तर सुलतानपूर म्हणून बुलढाण्यामध्ये एकदा इलाज केला आहे सुलतानपूरला.
बर बर.
मग तिथं काही जमलं नाही त्यांना, तर वापस त्रास व्हायला चालू झाला आहे. तर मग वापस एकदा नांदेडला एखादा म्हणजे दवाखाना आहे म्हणून असं कळण्यात आलं आहे चांगला. म्हणजे असंच गावात नाही का कुणाला तरी झालं होतं आमच्या, तर त्याला तिथं नेलेलं वाटतं नांदेडला, तर तिथं व्यवस्थित झालं आहे. तर मग त्या माणसाने सांगितलं असेल घरी, तर मग तिथं न्यायचा विचार केलेला आम्ही.
बर. बोला बोला, ऐकते मी.
मग तिथं मी गेलो ना समजा उद्या परवा, तर दादा मी तुम्हाला फोन करेन बरं का तिथनं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा दादा.
नक्कीच फोन करा, मदत करीन मी. पण ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय नगरमध्ये कुठली कंपनी आहे?
मी नगरमध्ये कर्जत तालुका,
बर.
नगरमध्ये कर्जत तालुक्यामध्ये कामाला आहे मी सध्या, लक्ष्मीनंदन हॉटेल.
बर. हां.
मी आता इथंच आहे, मी उद्या जाणार आहे.
शिक्षण काय बोला?
माझं शिक्षण 12वी झालं आहे.
स्वामी. हॅलो.
काय दादा?
कुठल्या कंपनीमध्ये तुम्ही कामाला बोललो?
काय म्हणले?
कुठल्या कंपनीमध्ये आहे म्हणलो कामाला तुम्ही?
कंपनीमध्ये नाही, हॉटेलवरती आहे मी.
हॉटेलमध्ये का?
हां हां.
हां, बरं बरं. आता मग काय विषय होता तुम्हाला?
मला फक्त दादा तुमच्याकडनं एवढीच मदत हवी आहे की मी तिथं गेल्यावरती एखादा डॉक्टरची चांगली ओळख किंवा असं काहीतरी असलं तर मग व्यवस्थित इलाज करायला किंवा त्यांचं जे चार्जेस वगैरे असेल थोडाफार कमी जास्त करून घ्यायला, असं म्हणजे दुसरं काहीच नाही दादा. कारण की मी खरं सांगतो तुम्हाला दादा, मी खूप गरीब आहे, एवढा गरीब आहे ना, मी वेटर काम करतो आहे आणि माझ्यासोबत माझी बायको पण आहे इथं कामाला हॉटेलवरती. बायको भांडे घासते दादा आणि मी वेटर काम करतो स्वतः, शपथ सांगतोय.
बायको भांडे घासते आणि तुम्ही?
वेटर काम करतो, दोघं जण कामाला इथं आम्ही, नवरा बायको.
ओके.
हां.
पण नक्की तुम्हाला मदत करीन. हां.
हां दादा.
पण तुम्ही वडिलाला कधीपासून आजार आहे म्हणले?
वडिलांना तसा आजार तर वर्ष झालं आहे त्यांना, पण एकदा आम्ही नेऊन आणलं आहे सुलतानपूरला. त्यांचं 6 महिन्याचा कोर्स होता तिथला, तर मग 6 महिन्याच्या गोळ्या हे ते नाही का एकदाच दिलेल्या त्यांनी आम्हाला.
बर बर.
मग तेवढं झाल्याच्या नंतरला जरा व्यवस्थित वाटलं, 5-6 महिने काय नव्हता प्रॉब्लेम. तर मग अचानक आता या 2-3 दिवसापासून त्रास व्हायला लागला वडिलांना जास्त.
बर बर.
हां, तर मग आईने फोन केलेला, आई रडत होती फोनवर, पप्पांना असं तसं, म्हणजे पप्पा तोंड वाकडं होतंय, हात वाकडे होत आहेत असं बोलत होती आई. तर मग आता न्यावं म्हणलं कुठंतरी दवाखान्यात वापस. मग गावात फोन केले 1-2 जणांना, म्हणलं कुठं आहे का एखादा दवाखाना सांगा. तर मग एका जणांनी सांगितलं आमच्या गावाच्या सरपंचनी, आपल्या गावातल्या एका माणसाला झालेला, तर तो माणूस नांदेड ठिकाणी गेला होता कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये. तर मी आता गावाला गेल्यावर तिथला ॲड्रेस घेतो, कुठला आहे हॉस्पिटल काय नांदेडमध्ये, आणि मग जाणार आहे वडिलांना घेऊन.
हॅलो.
हां बोला ना दादा. हॅलो.
हॅलो.
हां दादा.
कुठे सुलतानपूर, बुलढाणा सुलतानपूर का इकडे कुठलं सुलतानपूर म्हणतो?
सुलतानपूर बुलढाण्यामध्येच येतं ना दादा?
हा नाही नाही, इकडे धाराशिव जिल्ह्यामध्ये पण सुलतानपूर आहे, त्यासाठी म्हणतो मी.
नाही नाही, बुलढाणा, बुलढाणा सुलतानपूर.
अच्छा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे का?
हां, बुलढाणा जिल्हा नाही तेवढं काय मला कन्फर्म नाही माहीत दादा कोणत्या जिल्ह्यात येतं, पण तिथं असं नाव म्हणजे असं जास्त करून इकडं तिकडं बुलढाणा म्हणून ऐकलं मी नाव.
पॅरालिसचं तिथे म्हणजे पॅरालिसचं दाखवतात का ते?
बुलढाणा म्हणजे हां हां, पॅरलस मल्टी स्पेशालिटी दवाखाना आहे तो, गुवाहाटी म्हणून.
अच्छा.
हां हां, गुवाहाटी नाही लाहोटी म्हणून काहीतरी असं हॉस्पिटलचं नाव आहे.
मग दाखवून पण काय रिझल्ट आला नाही का?
हां, आहेत ना डॉक्युमेंट्स आहेत, घरी आहेत सगळं. म्हणजे ते जेव्हा आम्ही नेलं ना त्यावेळेस मी बघितलं ना म्हणजे काय प्रॉब्लेम आहे नेमकं, कसं काय झालं. तर मग त्यांनी सांगितलेलं मला की ते टेन्शनमुळं जरा रक्ताच्या गाठी झाल्या डोक्यामध्ये, मग त्या गाठी जिरण्यासाठी औषधं गोळ्या आहे ते दिल्यात. त्यामुळे अंगाच्या जरा मुवमेंट जे आहेत ते सध्या म्हणजे चॉकअप झाल्यासारखे झाल्यात, म्हणजे अर्ध्या अंगाच्या मुवमेंटच ना त्यांच्या बंद झाल्यात सगळ्या,
हम्म, हम्म, हम्म.
झालेल्या आधी बंद. तर मग आम्ही हे जे समजा म्हणजे तिथं कोर्स वगैरे केल्यावर त्यांनी ऑइलच्या बॉटल दिलेल्या 2-4 1-1 लिटरवाल्या, म्हणजे 6 महिन्याचे पूर्ण ट्रीटमेंट दिलेलं, पूर्ण मालिश करायचं वरनं ते मग मलम लावायचा, अजून मग गोळ्या दिलेल्या, औषधं दिलेले प्यायचे, इंजेक्शनं दिलेले.
6 महिन्याचे. असे 15 दिवसातनं एक इंजेक्शन होतं वडिलांना, 6 महिने चालू. मग ते सगळं झाल्याच्या नंतरला 5-6 महिने व्यवस्थित राहिले घरी बरं का. मग आता अचानक या 2-4 दिवसापासून वापस त्रास सुरू व्हायला लागला आहे आणि आता जरा जास्तच त्रास होतोय, तोंड गिंड जरा वाकडं व्हायला लागले. पण पहिले तोंडावरती काय परिणाम नव्हता, फक्त हातावरती आणि एका पायावरती होता. तर मग आता जरा तोंड गिंड वाकडं व्हायला लागलंय वडिलांचं. मग म्हणलं आता लवकरात लवकर न्यावं लागेल. दादा,
बर बर बर. हॅलो,
मी तुम्हाला कॉल करेन बरं का भाऊ,
काय म्हणतो?
मी तुम्हाला कॉल करेन म्हणलं.
बिंदास बिंदास, तुम्ही नक्कीच कॉल करा. तुम्ही प्रॉपर कुठल्या जिल्ह्यामध्ये म्हणलो?
मी प्रॉपर यवतमाळ जिल्हा, पुसद तालुका माझा.
बर, आणि गाव?
गाव पांढुर्णा म्हणून गाव आहे माझं, पांढुर्णा.
आणि वडिलाचं नाव, वडिलाचं पेशंटचं नाव?
वडिलांचं नाव बाळू गिरजा ससाने.
बरं, वडील काय काम करत होतं?
वडील काहीच नाही दादा, वडील आमचे हलगी वाजवायच्या आधी, हलगी वाजवतात ना, आम्ही मांग समाजाचे, तर आमच्यामध्ये हलग्या वाजवतात लहानपणापासून.
हां. नाही नाही दादा, मी काय म्हणलो, जात मी जातपात विचारलो का तुम्हाला?
नाही तसं नाही, मी सांगतोय तुम्हाला. नाही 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 दादा, मी सांगतोय हो, आमच्यामध्ये असं होतं म्हणून सांगतो.
मी काय म्हणतोय, मी जात जात धर्म मानत नाही. मी सर्व धर्म समभावासाठी सगळ्या सगळ्या जातीसाठी काम करतोय. रक्त एकच आहे, तर जातीपातीमध्ये काय विषयच नाही त्यामध्ये.
नाही नाही, मी सांगतोय हो, आमच्या जातीमध्ये असं असं असतं लहानपणापासून त्यांचा रीतिरिवाज आहे.
बिंदास्त. नाही नाही, ते लोक ते जे विचार करते ते ते पॉलिटिक्समध्ये भांडण लावून टाकतात ते जातीपातीमध्ये.
हां हां, बरोबर बरोबर.
आपल्याकडे माझ्याकडे नाही चालत ते.
हां दादा, बरोबर.
ते जातीपातीचा विषय काढतो ना, त्याला मी पहिले टार्गेटवरती घेत असतो. आता तुम्ही तुमचा विषय वेगळा आहे म्हणल्यावर तुम्हाला मी समजून सांगतोय, तुम्ही जातपात बोलू नका. आणि दुसरी राहिली गोष्ट तुमच्या हॉस्पिटलबद्दल, 1001% मदत करीन मी. तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही दाखवा, बिलच्या वेळेस मला फोन करा, माझा पर्सनल नंबर तुम्हाला देतो, त्या नंबरवरती कॉल करा. 1001% तुमचं बिल मी कम करून देईन.
100% दादा, धन्यवाद दादा. तुमचा नंबर पाठवा मला फक्त, मी तुम्हाला कॉल करेन नक्की, 100% उद्या कॉल करेन तुम्हाला.
नक्कीच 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 नक्की. घ्या नंबर माझा पर्सनल नंबर.
हो दादा, सांगा.
70577827.
7057.